यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले असून मतमोजणी दरम्यान पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीची मतमोजणी 4 जूनला यवतमाळच्या दारव्हा रोडवरील शासकीय गोदामात पार पडणार आहे. एकूण 17 उमेदवार या रिंगणात उभे असून 17ही जणांची मतमोजणी या ठिकाणी पार पडणार आहे. यावेळी या मतमोजणी ठिकाणी प्रशासनाकडून आज संपूर्ण मतमोजणीची तयारी करण्यात आलेली आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली. मतमोजणीच्या ठिकाणी आयोगांच्या वतीने सर्व आवश्यक तयारी करण्यात आलेली आहे. येथे एकूण 4 वेगवेगळ्या हॉलमध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय 6 ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. मतमोजणी कर्मचारी, टेबल, उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधींची व्यवस्था, माध्यम प्रतिनिधींची बैठक व्यवस्था आदींची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केली. मतमोजणीच्या दिवशी केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी पोलीस विभागास दिल्या आहेत. या मतमोजणी केंद्रावर यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील मतदानाची एकूण 30 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या 26 फेऱ्या होतील. वाशिम विधानसभा मतदारसंघ 28 फेऱ्या, पुसद विधानसभा मतदारसंघ 25 फेऱ्या, दिग्रस विधानसभा मतदारसंघ 28 फेऱ्या तर राळेगाव विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या एकूण 25 फेऱ्या होणार आहेत.